माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता भातात आलो आहे, तर भाताचा व्हिडिओ बघूयाचा. तर बघूया नेस ग्रो. हे बघा, भात बांधणी चालू आहे. हे बघा, तिवऱ्याची गंगा आली. हे बघा, दर तीन वर्षांनी गंगा येते.
ते इथं गंगेचा दाखवते याडे.
हे बघा, भात कापणी आणि हे भात बांधतायत. हे बघा,
हे बघा, हे बघा.
ते कोकणातून कोकण सुख.
काय तर काय आता बांधणी तर हेड दाखवाय नको बांधायचं.
या इकडे बघ,
दाखव. टोपी घातला.
ही साठ वर्षाची म्हातारी सांग भात का बांधते.
हे बघा, आई भात बांधते.
साठ वर्षाची
म्हातारी आई आहे बघा, सत्तर पाच पंच्याहत्तर वर्षाची सांग.
हे बघा, भात असं बांधतात.
पंच्याहत्तर वर्षाची आजी कवलते.
हे एवढं अजून बांधायचं आहे आणि मग ते उडवीवर नेणार. हे बघा, झूम करून दाखवतो. हे बघा, तिथं उडवी दिसते, तिथं हे सर्व भात वलती नेणार, रचून ठेवणार तिथं भात आणि मलनी मग काढणार आणि मग घरात नेणार. हे बघा, हे बघ, एवढी भा एवढी भात बांधायला माणसं आहेत आमच्याकडे. हे बघा, हे बांधलेले पेंदे आहेत. हे बघा, हे अजून बांधायचं आहे, कवल्या करून बांधणार ते आम्ही. आणि हे इकडं आहे ते बांधलेलं आहे, हे बांधलेलं आहे. आणि मग ते उडवी आहे ना, तिथं हे नेणार हे पेंदे. चारी बाजूने सह्याद्री रांगा आहेत. हे बघा, आणि मध्येच हे गंगेची वाली गाव आहे, गंगेची वाली आहे. ही चक्की आहे आमच्या वालीमध्ये. भात बीत घालता येईल, इथं माणसं येतात. स्वर्गनगरी कोकणातून आपलं सहर्ष स्वागत. मी कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलवर. हे बघा, अर्धवट आहे अजून भात, भात लचून ठेवलेली आहे उलवी. नंतर मग भात झोडून मग घरामध्ये नेणार. हे बघा, हे इथं पताल आहे, त्याच्यावर भात आणणार, त्याच्यावर ठेवणार. पताल हांतरणार आणि त्याच्यावर मग भात वलती आणून इथं ठेवणार. मग नंतर इकडे वलती उलवी चढवणार. हे बघा उलवी अजून ते वलती चप्पल म्हणजे चप्पल काढणार, म्हणजे भात भिजाय नको म्हणून. आणि नंतर मग ते हे करणार, उलवी कन्फर्म करणार. ते बघा भात काप बांधतायत आणि कवली घालतायत. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ आवर्जून कळवा. भात बांधणीचा आणि भात काप कापून ठेवलेला होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि लाईक करा, शे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा बाय. आंब्याचा पाता पुढच्या व्हिडिओ भेटा.